Shree Shree.

ज्याच्या कुशीतून स्वराज्याची निर्मिती झाली त्या म्हणजे जिजाऊ साहेब लॉर्ड पॉवर मॅटर म्हणतो शिवाजी महाराज जर इंग्लंड मध्ये जन्माला आले असते तर आम्ही पृथ्वीवरच का परिग्रहावरही राज्य केले असते नेताजी विश्वासचंद्र बोस म्हणतात हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून द्यायचे असले तर एकच पर्याय आहे शिवाजी महाराजांसारखे लढा स्वामी विवेकानंद म्हणतात शिवाजी महाराज हे नाव नाही आजच्या तरुण हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी गरजेचं आहे इंग्रज गव्हर्नर म्हणतात शिवाजी महाराज जर अजून दहा वर्ष जगले असते तर आम्हाला हिंदुस्थानचा चेहरा सुद्धा पाहता आला नसता आशिया खंड महाराजांनी रोखलं शिवाजी महाराजांनी रोखलं मी माझी सर्व शक्ती शिवाजी महाराजांचा पराभव करायला खर्च केली पण पण शिवाजी काय शिवाजी महाराज काय माझ्या हाती आले नाही हे अल्ला दुश्मन दिया फिर कोण दिया तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना खुद मेरे जैसा दिलदार दुश्मन तेरे आबा सहारा आहे तेरे आबा सहारा आहे शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर पाठताना उद्धारलेले शब्द मामा शाहिस्त खान म्हणतोय उस दिन शिवा घोसले ने मेरी उंगली ही नहीं काटी तो मेरी ताकत और घमंड को चूर-चूर कर दिया मैं नींद में ही शिवा घोसला को मिलना नहीं चाहता अरे भवानी माते भवानी मातेचा लेख तो मराठ्यांचा राजा होता भवानी शिक्षण प्रत्येक माता पित्यांना वाटते आमच्याही घरात शुभा मला यावा आमच्याही घरात जिजाऊ जन्माला यावा पण पण कसे घडतील शुभा कसे घडतील जिजाऊ आमच्या घरात माळसा नाही आमच्या घरात आई ना मम्मी मॉम डॅडी कसे होते संस्कार अरे आताच्या महिला मुला जवळ बसता टीव्ही समोर बसतीये मालिका बघतीये आणि याच अनुकरण करतीये अरे पूर्वीच्या आई वडील काका काकू लहान मोठे भावंड एकत्र जेवायला बसायची चर्चा घडायची पण आज विभक्त कुटुंब पद्धतीचा स्वीकार केला आमच्याच माथारे आई बोलणे आम्हाला कमी पणाचे वाटू लागले का तर आम्ही सुशिक्षित झालो शिक्षणाच्या नावाखाली आम्ही आमच्याच आई वडिलांचा अपमान करायला लागलो आम्हाला जिजाऊ हवी पण त्यांच्यावर संस्कार करणारे वृद्धच नको आज सगळीकडे एकच चार सोबत पळून जाता का, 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 का तर त्यांच्यावर संस्कार करणारे वृद्धच घराबाहेर पडले नाहीतर आम्ही तरी घराबाहेर पडलो का काय मोठा त्या आई आईबापांचा त्या आईबापांनी मुलाला शिकवलं मग नोकरी लागली मग छोकरी मिळाली मग तो मुलगा कधी तिच्या प्रेमात पडला त्या माताऱ्या आई वडिला विसरला हेच त्या वृद्धांना कळले नाही पिता तर खेड्याचं मुलाला बापच शहरात घर घ्यायला लावता शहरात घर घेतलं भूमिहीन झाला तरीही तो बाप म्हणतोय माझे मुलं खुश माझे नातपण खुश अशा म्हणणाऱ्या बापाला जेव्हा तो मुलगा वृद्धाश्रमाच्या दारात नेऊन उभा करतो विचार मुलगा प्रदेशात राहतो विचारा त्या वृद्धांना मालुसर्गी का प्रेम करा प्रेम करा छत्रपती संभाजी राजे तसं जमत नसेल तर प्रेम करा असं कसं प्रेम केलं असेल बरं त्यांनी आणि आज आम्ही काय करतो असो आज मला इथे वेगळंच बोलायचं महाराष्ट्राची पुण्य होती महाराष्ट्राची पुण्या शिवाजी महाराजांसारखा राजा येते जन्मला आयुष्य राजाना मिळालं त्या पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये साडे दीडशे किल्ल्यांचं साम्राज्य राजाने उभा केलं अरे महाराष्ट्राच्या भाळावर अभिमानाने सांगावा आता असा इतिहास राजांनी लिहून ठेवला